बघूया पुढची बातमी. कोरोना या रोगाच्या प्रादुर्भावामुळे गेल्या अनेक दिवसापासून शाळा महाविद्यालये बंद ठेवण्यात आले होते. मात्र महाराष्ट्र अनलॉकच्या दिशेने पाऊल टाकत आहे. त्यातच राज्य सरकार सोमवार दिनांक 4 जानेवारीपासून 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा सुरू करण्याची परवानगी दिल्याने तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शाळा सूक्ष्म नियोजन उपाययोजना करून शाळा सुरू करण्यात आली आहे. येथील शाळा महाविद्यालयात सूक्ष्म नियोजन आखण्यात आले असून येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात येत होते. दुसरीकडे विद्यार्थी देखील शाळा महाविद्यालयात जाण्यासाठी इच्छुक होते. लोकशाही प्रक्रियेत नोव्हेंबर अखेरीस राज्यातील काही जिल्हे शहरातील शाळा कनिष्ठ महाविद्यालये सुरू करण्यात आले. काही ठिकाणी पालकांचा वाढता विरोध लक्षात घेता हे वर्ग 4 जानेवारीपासून सुरू करावे असा निर्णय पालकमंत्री छगनराव भुजबळ यांनी जाहीर केला. त्यामुळे असंख्य शाळा महाविद्यालये सोमवारपासून सुरू करण्यात आले. तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथेही शाळा सुरू करण्यात आल्या. मात्र त्याआधी शाळा परिसरात कोरोनाबाबतचे सर्व नियम काटेकोरपणाने पाळण्यात आले. संपूर्ण शाळा परिसर निर्जंतुकीकरण करून विद्यार्थ्यांचे आरोग्य तपासणी करून त्यांना सॅनिटायझर करूनच शाळेत प्रवेश देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. वर्गातही एका बेंचवर फक्त एक विद्यार्थी अशा प्रकारे आसन व्यवस्था करण्यात आली होती. विद्यार्थ्यांमध्येही खूप दिवसांनी शाळेत बसून शिक्षण घेता येणार असल्याचा आनंद दिसून येत होता. SCN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
मिशन बिगिन अंतर्गत आज विद्यालय पुनश्च चालू होत आहे. संस्था, ग्रामस्थ, पालक शिक्षक संघ, शाळा व्यवस्थापन समिती यांचे सहकार्याने आणि सर्व कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्याने नवीन संकल्पनेतून आम्ही मिशन बिगिन अंतर्गत प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची नेमप्लेट तयार केलेली आहे आणि झिगझॅग पद्धतीने प्रत्येक बाकावरती त्या विद्यार्थ्याचं नाव पेस्ट केलेलं आहे. म्हणजे कुठलाही विद्यार्थी सामाजिक अंतर सोडून बसणार नाही. जो विद्यार्थी आपल्या जागेवरती नाव लिहिलेलं आहे, हे एक आज वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. या सर्व संकल्पना आपली संस्था, ग्रामस्थ, त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय खैरनार सर यांच्या संकल्पनेतून आज खूप आनंदी वातावरण आहे. मुलेही हसत खेळत या ठिकाणी येत आहेत. कालपासूनच पालकांची विनंती चालू आहे, सर किती वाजता सुरू होत आहे, आणि विशेष म्हणजे आज उपस्थिती पण चांगल्या प्रकारे आहे.
And junior college Nandur Shingote शासकीय आदेशानुसार आज 4 जानेवारी 2021 पासून विद्यालय चालू होत आहे आणि विद्यालय चालू होत असताना कोविड-19 ही जी जागतिक आपत्ती आपल्यावरती आलेली आहे, त्या आपत्तीतून आपण सर्वजण मिशन बिगिन अगेन या घोषवाक्याप्रमाणे सर्वजण आता आपण इथं तयारीला लागलेलो आहे आणि ती तयारी करत असताना शासकीय परिपत्रकानुसार परिशिष्ट अ, परिशिष्ट ब, शाळा पूर्व तयारी, अंतर्गत स्वच्छता, बाह्य स्वच्छता आणि त्याचबरोबर विद्यार्थी जे येणार आहेत त्या विद्यार्थ्यांचं संपूर्ण नियमावलीनुसार या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. ही तयारी करत असताना लोकशिक्षण मंडळ सिन्नर नांदूर शिंगोटे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, विश्वस्त, संचालक मंडळाने या ठिकाणी शाळेला सॅनिटायझेशन, ऑक्सिमीटर, थर्मामीटर या सर्व ज्या सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधा शाळेला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रथम मी संस्थेला या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचबरोबर शाळेचा जो कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचारी वर्गाने या ठिकाणी शाळेची सर्व व्यवस्था सॅनिटायझेशन करण्यासाठी ग्रामपंचायत नांदूर शिंगोटे यांनी सुद्धा सुविधा आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे.
मंडळ नांदूर शिंगोटे सिन्नर VP Naik high school या संस्थेचे संचालक मी सुधाकरराव शेळके या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि आपल्या सगळ्या शिक्षकांचं स्वागत करतो आणि अतिउत्तम व्यवस्था सर्वांनी केली. आमची याच्या अगोदर मीटिंग होऊन सगळी व्यवस्था कशी करायची काय याच्यावर चर्चा झाली आणि त्यानंतर सरांनी व सगळे शिक्षकांनी सर्व व्यवस्था व्यवस्थित केली. मुलांची बी भरपूर उपस्थिती आहे आणि त्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि आलेल्या मुलांचं स्वागत करतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
याचा पहिला दिवस कोविड-19 या पार्श्वभूमीवरती बरेचसे दिवस शाळा बंद होत्या, आजपासून सुरू होत आहे. प्रशासकीय अधिकारी म्हणून मला पाठवण्यात आलेले आहे आणि BP Naik या महाविद्यालयाला भेट दिल्यानंतर मला असं आढळून आलं आहे की प्राचार्य आणि त्यांचे जे स्टाफ आहेत यांनी आजच्या पार्श्वभूमीवरती या कोविड-19च्या नियमावलीनुसार सर्व गोष्टी ज्या आहेत त्या परिपूर्ण केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांचं स्वागत करतानाच दिसून आलं की त्यांचं सॅनिटायझर, टेम्परेचर, ऑक्सिमीटर हे सर्व व्यवस्थितरित्या चेक केलेलं आहे. तसंच वर्गामध्ये बैठण्याची जी व्यवस्था केलेली आहे ती अतिशय उत्तम प्रकारे केलेली आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचं आरोग्य हे व्यवस्थित राहील याकडे त्यांनी परिपूर्ण लक्ष दिलेलं आहे. त्यांचा स्टाफही आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती अतिशय आनंददायी वातावरणामध्ये मला दिसून आलेली आहे. आणि त्यांचे होणारे जो इथून पुढचा जो असणारा जो नियोजन असेल किंवा त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते व्यवस्थितरित्या ते 100% पार पाडतील याची मला यावरनं खात्री दिसून येत आहे.
म्हणजे शासनाच्या धोरणानुसार जेवढ्या ज्या या आज दिलेल्या आहे त्या नियमाचं पालन करून या शाळेने पूर्ण केलेले.
आणि शासकीय नियमानुसार ज्या परिपत्रकानुसार ज्या नियमावली दिलेल्या आहेत प्रत्येक नियमाचं त्यांनी अनुकरण केलेलं आहे आणि ते मला तसं आढळून आलेलं आहे. त्यामुळं इथून पुढे होणाऱ्या सर्व ज्या शासकीय नियमानुसार असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या पद्धतीनंच त्यांचं नियोजन राहील.